लहानपण देगा देवा हे आपल्याला मोठं झाल्यानंतर नेहमीच वाटतं, पण जोपर्यंत आपण मोठे होत नाही ना तोपर्यंत आपल्याला बालपणीचे महत्त्व तर काही कळतच नाही. बालपणीच्या आठवणी या कायम साठवणीमध्येच राहतात. बरं तर चला, परत आपण बालपणी तर परत आणू शकत नाही, पण बालपणाची रेसिपी तर परत आणू शकतो. रेसिपी म्हणण्यापेक्षा ना बालपणी ह्या गोष्टी आपण खूप चहा आणि मुरमुरे चिरमुरे काय म्हणताना तर खूप प्यायचं. तर खूप दिवसांनी आठवण झाली, घरात मुरमुरे होते म्हटलं की बनवू आणि असाच एक छान आपल्याला हा व्हिडिओ शेअरही करू असा वाटला, म्हणून म्हटलं की पटकन एक चहाची रेसिपी पण होऊन जाईल आपले आणि छान असा चिरमुरे मुरमुरे आणि चहाही आपल्या सोबत घेऊ. आता नॉर्मली प्रत्येकाच्या घरामध्ये रोज डेली एक ते दोन वेळा चहा तर होतोच. तर चहा कसा करायचा त्याचे काही छोटे छोटे टिप्सही आहेत. कधीही काय करा की पाणी ठेवा गरम करायला आणि पाणी उकळल्याशिवाय ना त्यामध्ये चहा साखर नंतर घाला, पण त्यामध्ये चहापत्ती घाला, चहा पावडर, आणि नंतर छान अशी उकळी आली की तुम्हाला तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर घालू शकता किंवा ह्यामध्ये आलंसुद्धा खिसून घालू शकता. आणि जर वेलची आवडत नसेल तर तेही तुम्ही स्किप करू शकता. तर ही अशी आहे की परफेक्ट मेजरमेंट ह्याला म्हणू शकता तुम्ही, पण प्रत्येकांना गोड कमी जास्त प्रमाणामध्ये आवडतं, कुणाला फक्त दुधातलाच चहा आवडतो, कुणाला पाण्यातलाच चहा आवडतो. तर मलाही दूध आणि पाणी मिक्सच आवडतं. तर छान अशा मस्तपैकी दूध एक कप घातलेली आहे मी त्यामध्ये, म्हणजे हाफ हाफ कप घेतला तरी चालेल. नंतर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार साखरही घालू शकता. इथे थोडासा व्हिडिओ स्किप झाला साखर घालताना, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरही घालू शकता. अशापैकी मस्त आपल्याला झटपट पाच मिनिटात आपला चहा तरी तयारच होतो, नो डाऊट. आणि त्याच्याबरोबर नक्की एकदा चहा चुरमुरे म्हणा किंवा कुरमुरे म्हणा नक्की एकदा खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि कसा वाटतं खाऊन ना नक्की मला कमेंट करून सांगा. हे मी लहानपणी खूप खात होते, आठवण झाली, म्हटलं की नाही, म्हटलं आपल्या फॅमिलीला तर हे दाखवायलाच हवं, शेअर करायलाच हवं, म्हणून मी शेअर केले. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला असंच ना केकचा एक ऑर्डर आलेला होता, म्हटलं cake ही झटपट बनवतच होते सहसा, म्हणून म्हटलं की तोही आपल्याला व्हिडिओ आपल्याला शेअर करता येईल. आणि चहा आणि मुरमुरे चुरमुरे नक्की एकदा खाऊन बघा, मस्तच लागतं. जे कोणी chaypremi आहेत ना त्यांना तर नक्कीच आवडेल, कारण त्यांना तर ना की चहासोबत काही कोणताही प्रकार आवडेल. पण हा एक भन्नाटच प्रकार आहे, खूप लहानपणी खात होतो, मग तुम्हालाही खूप आवडेल, नक्की एकदा खाऊन बघा. चहा चपातीही खूप छान लागते, पण म्हणतात ना चहा चपाती जास्त खाऊ नये, पण नक्की एकदा हे खाऊन बघा. आणि कसा वाटतो व्हिडिओ, कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
हाफ के जी केकचाच ऑर्डर होता. सो म्हटलं की आपण ओ टी जी प्रीहीट करायला ठेवू. सो मी इथं एकशे ऐंशीला दहा मिनटासाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवले आणि मग म्हटलं की तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊ. छान असं प्रीहीट करून घेतले. नंतर वन एटी डिग्रीलाच पंचवीस मिनटं मी ठेवले. पंचवीस मिनटानंतर ना cake असा आपला स्पंज छान असा तयार झालेला आहे. आणि डेकोरेशन असं काही अजून मी डिसाईड केलेलं नाही आहे. म्हटलं रन टायमिंगला जो येईल त्या पद्धतीनं करू. तर म्हटलं की स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, मस्त असा छान, लहान मुलांनाही खूप आवडतं. म्हणजे चॉकलेट सोडून कुठलंही तू तुझ्या आवडीचं बनव म्हटले. म्हणून मी म्हटलं की स्ट्रॉबेरी फ्लेवर बनवते, कारण त्यांच्या घरी छान छोटीशी क्यूट अशी निया आहे. सो म्हटलं की त्यांनाही खूप आवडेल स्ट्रॉबेरी फ्लेवरचा. म्हटलं असं छान असं मॉइश्चराईज करून घ्यायचा आपला cake आणि नंतर क्रीम लावून घ्या आणि त्यातमध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर आपण क्रश स्ट्रॉबेरी घालू शकतो ह्यामध्ये. ज्या फ्लेवरचा हवा ना त्या फ्लेवरचा आपण क्रश घालू शकतो इथे. तर मी बनवत आहे स्ट्रॉबेरी, सो मी स्ट्रॉबेरी क्रश घालून छान असा स्प्रेड करून घ्या आणि नंतर ना त्याच्यावरती तुम्ही लेयर्स ठेवू शकता. मस्त असं शुगर सिरप लावून वगैरे छान मॉइश्चराईज करून घ्या. म्हणजे जेवढं छान मॉइश्चराईज होईल ना तेवढं cake हा छान स्पॉन्जी होऊन जातो. आणि मस्त असा क्रमकोट करून घ्या. जेवढं छान क्रमकोट करून घेईल ना तेवढं आपलं cake नंतरनं फिनिशिंग छान येऊन जातं. आणि सेकंड गोष्ट अशी आहे की जे काही बिगिनर्स असतील किंवा जे काही ब नवीन सुरुवात करत असतील ना तर क्रमकोट करून नंतर ना अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्या. छान असा आपला cake सेट होतो आणि नंतर ना फायनल फिनिशिंग तुम्ही करू शकता. आणि ॲक्च्युली मीही तसंच करते अजूनही, कारण एवढा छान सेट होतो ना की नंतर क्रीम खूप छान व्यवस्थित आणि विकत आणलेल्यासारखं म्हणजे घरगुती अशी वाटत नाही आहे जसं मशीनवरती करतात तसं. पण खरंच घरगुती जे काही बनवतात वगैरे ना तर ते खरंच खूप हेल्दी हायजीन मेंटेन करून बनवत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वजनाला नेहमी जास्त प्रमाणामध्येच cake जातो, कमी कधीच जात नाही आहे आणि फ्रेश मिळतो cake. तर अशा पद्धतीने मी छान डेकोरेशन असं करून घेतले आणि नंतर ना परत फ्रीजमध्ये ना मी सेट करायला ठेवून दिलं, कारण संध्याकाळी द्यायचा होता म्हणून म्हटलं की छान असा सेट झाला ना की नंतर डेकोरेशन वगैरे करून दिलं तरीही चालतं. मस्त असं स्ट्रॉबेरी फ्लेवर होता म्हणून रेड पिंक कलरमध्ये मी द्यायचा विचार केला. सो मस्त असं फिनिशिंगही करून घेतलं आणि नंतर आपला cake ही छान सेट करायला ठेवून दिले आणि नंतर डेकोरेशन करून फायनल cake हा आपला असा झाला. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.